तीन एप्रिल सोळाशे ऐंशी शिवरायांचं निधन झालं. त्यावेळी sambhaji_maharaj नुकतेच पन्हाळ्याला आलेत. ते गडावर नव्हते याचं कारण ते बुऱ्हाणपुराच्या स्वारीत अडकले होते. राजारामाचं लग्न ते स्वारीत असतानाच झालं, म्हणून ते लग्नाला येऊ शकले नाहीत. ते कैदेत वगैरे अजिबात नव्हते, ही वस्तुस्थिती आहे. आणि शिवरायांचं निधन झाल्यावर शिवरायांच्या निधनाची वार्ता लोकांना कळली तर रयतेत गोंधळ माजेल आणि शत्रू आक्रमण करायची भीती आहे, म्हणून शिवरायांच्या निधनाची वार्ता सुद्धा गोपनीय ठेवण्यात आली. पण त्याच वेळी मंत्री रायगडावर जमा झाले. मंत्र्यांचा नवीनच डाव सुरू झाला. कसंही झालं संभाजी राजे गादीवर येता उपयोगाचे नाहीत, कारण संभाजी राजे धर्मपंडित, संभाजी संस्कृतचे ज्ञानी, संभाजी निर्णय क्षमता असणारे, संभाजी प्रचंड बुद्धिमान, संभाजी प्रचंड शौर्यशाली. संभाजी जर गादीवर आले तर आत्ताच ते आपला मुलायजा ठेवत नाहीत, पुन्हा तर आपल्यालाच ठेवणार नाहीत. त्यामुळे कसल्याही परिस्थितीत संभाजी गादीवर येता कामाच नयेत. त्यापेक्षा राजारामाला गादीवर बसवूया. राजाराम अल्पवयी आहे, त्याला कारभार जमणार नाही, म्हणजे कारभार आपल्याच हातात येणार. स्वार्थी मंत्र्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी कसल्याही परिस्थितीत संभाजीला गादीवर येऊ न देण्याचा चंग बांधला. आणि तिकडं कराडला हंबीरराव मोहिते, जे सोयराबाईचे सख्खे बंधू, मराठेशाहीचे सरसेनापती, सरलष्कर, त्यांना निरोप पाठवला, पन्हाळ्यावर संभाजीला कैद करण्यास जायचंय, आपण ससैन्य तयार राहा. त्यांची भूमिका अशी की कुणाला वाटणार नाही आपला भाचा गादीवर येऊ नये. आता राजारामला गादीवर बसवतोय म्हटल्यावर मामा हंबीरराव लगेच तयार होतील. आणि झालंही तसंच. हंबीररावांनी लगेच कळवलं, मी तयारच आहे, तुम्ही या मिळूनच संभाजीला कैद करायला जाऊ. मंत्री आनंदले, निघाले, आले, तडबडीला आले हंबीररावांच्या पुढं. चला आता सैन्य घ्या, संभाजीला कैद करायचंय. त्याच क्षणी हंबीररावांनी डाव बदलला. बुंबरान त्यांचं त्यांच्यावर उलटलं. आल्या मंत्र्यांना सरळ काढण्या चढविल्या, सगळे कैद केले आणि पन्हाळ्यावर नेऊन संभाजींच्या पायावर घातले आणि कडाडले सरळ लष्कर, ही घ्या नादान हरामजाद माणसं, राजा जाऊन अजून अकरा दिवस नाही झाले आणि त्यांच्या पोटच्या गोळ्याला कैद करायला आलेत, घ्या ताब्यात. आणि मंत्री फिलतोर गिरफ्तार झाले. संभाजी राजांनी त्यांना कैदेत ठेवलं. एक महिना पन्हाळ्यावरच कारभार चालवला आणि मग संभाजी रायगडावर आले. पण या काळात संभाजींनी हंबीररावांना विचारलं, मामासाहेब, आपण राजारामाचे मामा असून आमच्या मातोश्री सोयराबाई साहेबांचे सख्खे बंधू असून आपण त्यांच्या पाठीशी उभं राहण्यापेक्षा आमच्या पाठीशी कसं काय उभं राहिलात? त्यावेळी हंबीररावांनी सांगितलं, या मंत्र्यांचा डाव लक्षात येताच आणि मंत्री माझ्याकडे येताच सोयराबाईंनी मला कळवलं की कैसेही करून संभाजी राजांना वाचविणे. सोयराबाईंनी निरोप दिल्यामुळंच मी आपल्याला वाचवू शकलो. दुर्दैवानं सोयराबाईची भूमिका मराठ्यांच्या इतिहासात कैकेयीसारखी करून टाकल्यामुळं त्याही व्यक्तित्वावर अन्याय झालाय. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. त्यांना भिंतीत छिनून बिनून मारले, असल्या काही गोष्टी कल्पोकल्पित रंगवल्या, अजिबात नाही.
सोयराबाईंना कुणी भिंतीत छिनून बिनून मारलं नाही. उलट या घटनेनंतर दीड वर्ष सोयराबाई जिवंत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. रायगडावर संभाजीराजे आले. शिवरायांचे अंत्यविधी सुद्धा नीट झाले नव्हते. संभाजीराजांनी पहिल्यांदा ते करवून घेतले. रायगडावर शिवरायांची समाधी उभारली आणि स्वराज्याची घडी नीट बसवून तब्बल नऊ महिन्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतला. संभाजीराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले.